नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, काल पेमेंट वगैरे झाली, त्याच्यानंतर आपलं किराणा वगैरे भरून आणला. तर आता ही गायत्री सगळा किराणा भरते. आता तो किराणा कितीचा आहे, काय नाही, मुंबईमध्ये किती महाग आहे वगैरे काय नाही ते तुम्हाला सांगतो. आणि मेन म्हणजे गायत्री सुरतला गेली होती, तर मागच्या महिन्याचा किराणा म्हणजे थोडाफार पडलेला आहे. आहे ना गायत्री थोडाफार किराणा? तर थोडाफार किराणा पडलेला आहे. तर तेल पिशवी वगैरे, तर या टायमाला किती तेल पिशवी आणल्यात गायत्री या टायमाला? हां, या टायमाला चार आणल्यात, म्हणजे एक एक लिटरच्या चार, म्हणजे आम्हाला असे 5 ते 6 लिटर लागतात तेलच्या पिशव्या. तर या टायमाला चार आणल्या, कारण की ते मागच्या महिन्याची एक पिशवी पडलेली आहे, तर म्हटलं या टायमाला चारच आणल्या. बाकी हे बघा, हे मॅगी वगैरे त्रिशूला खायला. तू काय करते त्रिशू? ते मसूर भरते त्याच्यामध्ये. तेव्हा तिकडे ते बेसन पीठ आणलं, त्याच्यावरती ते कम्फर्ट बॉटल काही लिकेज होती वाटतं, ते तिथं पडलं आहे. तर हा किराणा कितीचा आहे ते सांगतो मित्रांनो तुम्हाला. म्हणजे ते मुंबईमध्ये असं आपण डीमार्टमध्ये तर स्वस्त भेटतंच थोडंफार, म्हटलं जाऊ दे डीमार्ट पण इथून लांब आहे, तर डीमार्टला काही मी जात नाही सहसा किराणा भरायला. तर इथंच किराणावाल्याचं दुकान आहे, तिथं जातो. तिथं कसं आहे म्हणजे या महिन्याचा पैसे देऊन द्यायचे आणि पुढच्या महिन्याचा किराण्याचा राहू द्यायचे, म्हणजे असं करतो मित्रांनो मी. तर हे बघा सगळा किराणा आणलेला आहे. तुम्हाला हा बघा किराण्याची लिस्ट पण दाखवतो मी, कितीचा पडला आहे आम्हाला किराणा. हा बघा, हा किती एवढा पडला आहे किराणा. किती दिसतंय का, ब्लर होतं आहे का? 2307 रुपयाचा पडला आहे मित्रांनो किराणा. म्हणजे नेहमी आम्हाला तरी 2800, 900, म्हणजे 3000 पकडूनच घ्या मित्रांनो, एवढा लागतो किराणा. पण या टायमाला थोडा कमी किराणा भरला आहे, तर कमी पैसे लागलेत. कमी म्हणजे तर आपल्यासाठी गरीब लोकांसाठी जास्तच आहे. 2300 म्हणजे 2500पर्यंत झालाच येतो किराणा. आता मागच्या किराण्याचे मी पैसे दिलेत त्याला, तर किती माझे ते 2700पर्यंत तो किराणा होता, तर ते पैसे देऊन हा दुसरा किराणा भरून आणला. आता हे पैसे लगे पुढच्या महिन्यात द्यायचे, म्हणजे हा कुठला ऑगस्ट ना सप्टेंबरच्या एंडिंगला द्यायचे ते पैसे. असं असतं मित्रांनो. ए, ते पोहे किती दिले गायत्री, अर्धा किलो की 1 किलो आहे? हा अरे हा, मीच अर्धा किलो आणलं. तर मित्रांनो कसं आहे, ते पोहे वगैरे काही जास्त आणत नाही, कारण की ते जेव्हा शनिवार रविवार मी घरी असतो तेव्हाच पोहे बनतं. बाकी तर असं काही गायत्री वगैरे जास्त ते पोहे खात नाही. ते इडलीचा तांदूळ आहे ना? हा इडली ते, हा 1 किलो आहे. इडली कशी भेटली आहे पण इथं कुठे आहे? हा म्हणजे इडलीचा चावल काय किलो भेटतो गायत्री इथं तांदूळ? असेल 30-40 रुपये ना? हां, 30च रुपये वाटतं मला ते. बघा ते 30च रुपये दिसते. हे बघा, हे सगळे लिस्ट आहे इथं, इथं सगळा किराणा आहे. ते काय लिहितात काय माहिती, त्यांना समजत नाही ते. चालेल, भर ना मग गायत्री तू किराणा.
हे हळद पण ते बघ, ते किती ग्रॅमचं आहे बघ काहीतरी ते मिरची पावडरचं पॅकेट, त्याला 200 ग्रॅमचं असेल वाटतं ते. 200 ग्रॅमचं आहे ना? आणि हळदीचं पॅकेट हे बघ, हे इथं हळदीचं पॅकेट आहे, ते किती ग्रॅमचं आहे? 100.
हा.
मी त्याला ते मिरची पावडरचं पॅकेट 250 ग्रॅमचं सांगत होतो, म्हटलं जाऊ दे ते जास्त मोठं होऊन जाईल. तर नेहमी आपण एवढंच घेतो ना 200 ग्रॅमचं. ठीक आहे.
250 सांगितलं तर बरोबर आलं असतं.
नाही, 250 म्हणजे जास्त मोठं झालं असतं ना.
पूर्ण महिना काय नाही मोठं नाही, पूर्ण महिना बरोबर निघतो.
काय याच्यामध्ये नाही निघत पूर्ण महिना.
हिरवी मिरची नाही खात ना तुम्ही मग.
हां हां, ते पण आहे बरोबर. तर बघा मित्रांनो, म्हणजे आम्हाला महिन्याचा एवढा किराणा लागतो. आणि हे बघा इकडं काय आहे, 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू आणि 3 किलो बाजरी. म्हणजे आम्हाला महिन्याला बरोबर लागतं मित्रांनो. म्हणजे 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू आणि 3 किलो बाजरी हे महिनाचे एंडिंगपर्यंत 2 दिवस बाकी राहतात, 31 किंवा 30 तारखेला, तोपर्यंत ते संपून जातात. हो ना गायत्री? तेवढे तर संपूनच जातात मित्रांनो. मग नंतर परत मग अजून गहू आणायला लागतात आम्हाला. तर हा आमचा मुंबईमधला किराणा आहे मित्रांनो, एवढा लागतो आम्हाला. आणि खाणारे किती आहेत? आम्ही दोघंच जण आहेत, बाकी कोणीच नाही इथं. तर म्हणजे आम्ही 3000पर्यंत तर किराणा मुंबईमध्ये खातोच मित्रांनो. एंडिंगपर्यंत सगळं संपून जातो मित्रांनो. नंतर एंडिंगला 1-2 दिवस बाकी असताना काही ना काही हळद, मीठ, तिखट आणायलाच लागतं. तर म्हणजे प्रत्येकांच्या घरची परिस्थिती आहे मित्रांनो ही. आता काय प्रत्येकांचं नाही म्हणता येणार, बरेच आपल्या महाराष्ट्रामध्ये श्रीमंत पण लोक आहेत, अतिश्रीमंत पण लोक आहेत, म्हणून प्रत्येकांच्या परिस्थितीनुसार असतं ते. तर हा बघा आमचा मुंबईतला एवढा किराणा लागतो आम्हाला. ते गायत्री, सॉरी, ते त्रिशू तिकडे मोबाईल बघत बसली आहे. ते गायत्री आता किराणा भरते. तू घे ना गायत्री किराणा भरायला, तू कोणाची वाट बघते?
तुमची.
माझी कशाला वाट बघते? मी किराणा भरू आता.
घ्या. हात बाट लावू लागा संसार.
<laughs> मा <laughs> आता चहा वगैरे बनवल तेव्हा पिली ना तू चहा? कशी लागली गायत्री चहा?
ना. हा, मस्त लागली.
मस्त लागली ना? पण त्या मित्रांनो त्याच्यात अद्रकच नव्हतं, मी अद्रकच आणलं नाही, तर अद्रकच नव्हतं त्याच्यात.
काय केलं तुम्ही? आधी पाणी टाकून दिलं पातेल्यामध्ये.
हा, आधी पाणी टाकून दिलं होतं, म्हटलं जाऊ.
मस्त झोपलेली, मस्त व्हिडिओ बनवून घेऊन आला दाखवायला.
<laughs> चला मित्रांनो, थोडं ते मी पण किराणा आता काय नाही, मी काय भरणार त्याच्यात, थोडासाच किराणा आहे, ते गायत्री भरून घेईल. काय ते तेल पाऊच वगैरे डब्यामध्ये ठेवायचे तेवढंच. चालेल गायत्री, स्टार्ट कर मग तू. ते साबण किती आहेत गायत्री? 10 वाले आहेत की 5 वाले आहेत ते भांड्यांचे साबण?
हे कपड्यांचे ते.
आणि ते भांड्यांचे 5 वाले आहेत ना?
सहा आहे, ते पण सहा आहे. हा.
मग तुला सांगत होतो मी 10 वाले आणतो म्हटलं.
बस झालं ना. आहेत ना, ते पण आहेत ना.
हा, हे बघ, हे संतूर साबण दाखवते, हे 5 आहेत म्हणे आंघोळीचे. <laughs> किती साबण आहेत त्रिशू ते?
तीन.
3 आहेत. हा. <laughs> चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
एक इकडे बघा.
तेच दाखवत होतो की मुंबईमध्ये आम्हाला दोघांना किती किराणा लागतो, किती महागाई आहे वगैरे काय नाही, तुम्हाला सांगतो मी.
जे तुम्हाला एवढं
काय झालं?
एवढं नाही सांगितलं ते सगळं कम्फर्ट पडलं त्याच्यावर.
काय बेसन पीठ?
हा.
जाऊ दे आता, लागतंच ना ते. तरी हे बघा, एवढं झालंय किराणा 2307चा.
अरे तो मोबाईल कुठे आलाय ग तू?
चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ते किराणा भरून घेतो मी पण, त्याला थोडा हातभार लावून देतो, नाहीतर ते किराणा तसाच राहील नाहीतर. हा गायत्री.
हा ना, हा, लय काम करता.
चला, बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आपण.